चुनाव में प्रचार करने का मौका मिला। मैं देश के करोड़ों करोड़ों लोगों का शुक्रिया अदा करना चाहता हूं। उन्होंने अपनी दुआएं भेजी, उन्होंने अपना आशीर्वाद भेजा, जिसकी वजह से आज मैं जनता के बीच में वापस आया हूं।
आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांचा जामीन मंजूर झाल्याने जळगाव जिल्हा आम आदमी पार्टीच्या वतीने चाळीसगाव शहरात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हा संविधानाचा विजय असल्याचे बोलत ॲडव्होकेट राहुल जाधव, जिल्हा समन्वयक, जळगाव जिल्हा यांनी आपले मत व्यक्त केले. यावेळी शहर अध्यक्ष यासीन कय्यूम खान, शहर उपाध्यक्ष ललित विलास बिडे, युवा अध्यक्ष वैभव पाटील व आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार मित्रांनो, मी जिल्हा समन्वयक आम आदमी पार्टी जळगाव जिल्हा. आज रोजी ही जी पत्रकार परिषद आपण या ठिकाणी चाळीसगाव येथे आयोजित केलेली आहे, ही जिल जळगाव जिल्ह्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पत्रकार परिषद घेण्यामागचा खरा उद्देश आहे की आम्ही खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाचा आणि सर्वोच्च न्यायालयाचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो की अनेक अडचणी येऊन सुद्धा एक्केचाळीस दिवसात जो पी एम एल ए कायदा आहे, या कायद्याअंतर्गत अनेक दिग्गजांना तुरुंगात टाकण्यात आलं, खोट्या केसेस करण्यात आल्या आणि लोकशाही धोक्यात आणण्यात आली. आज खऱ्या अर्थानं लोकशाहीचा आणि भारतीय संविधानाचा विजय या ठिकाणी झालेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने माननीय अरविंद केजरीवाल साहेब यांना जो अंतरिम जामीन दिला, हा जामीन खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा जामीन होता. एका मोठ्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला एका कायद्याच्या बडग्यामध्ये खोट्या पद्धतीने फसवून तुरुंगात टाकण्यात आलं आणि कायद्याच्या जाचक अटींचा गैरवापर या ठिकाणी करण्यात आला. परंतु एक्केचाळीस दिवसात माननीय सुप्रीम कोर्टाने माननीय केजरीवाल साहेब यांना जामीन दिला आणि यामुळे त्यांनी असे संकेत दिलेले आहेत की खऱ्या अर्थानं भारताची लोकशाही जी आहे ती धोक्यात आलेली आहे आणि या तानाशाहीचा अंत करण्यासाठी आज सत्याचा विजय झालेला आहे. आज खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाने जे सत्यमेव जयते आणि संवि सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला सत्यमेव जयते ही घोषणा जी आहे ती आज खऱ्या अर्थानं खरी करून दाखवलेली आहे. आज आपण जर बघितलं तर हा जो विजय आहे हा विजय म्हणजे इंडिया आघाडीचा विजय होणार आहे आणि हुकुमशाहीचा पराभव या ठिकाणी होणार आहे. तानाशाही आणू इच्छिणाऱ्यांना हा एक फार मोठी चपराक आहे की माननीय केजरीवाल साहेब यांचा जामीन या ठिकाणी मंजूर झालेला आहे. मी सर्व आम आदमी पार्टीच्या वतीने संपूर्ण भारतातील आम आदमी पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि आपले देखील आभार मानतो.